हे मी आणि माझं हा खरा आत्मा नाही. ते आत्म्याचं केवळ एक बंधन आहे, एक उपाधी आहे. हे जाणून त्यांनी कळून सवरून त्याग करायला हवा. आज आम्ही ज्याला माणूस म्हणतो तो म्हणजे त्या सर्वातीत, अतिंद्रिय, अनंत सच्चिदानंदाचा केवळ एक आभास आहे. त्या सर्व स्वरूप अनंत अग्नीचा केवळ एक स्फुल्लिंग आहे. तो अनंतच. हे सगळं खरं, पण ह्या ज्ञानापासून फायदा काय? ह्या ज्ञानाचा उपयोग काय? त्याचं फळ काय? असे दिवस आले आहेत की प्रत्येक गोष्ट फायद्याच्या मापानच मोजावी लागते. तिच्यापासून किती रुपये, किती पैसे मिळतात यावरूनच तिचा खरेखोटेपणा ठरवला जातो आहे. पण मी विचारतो की सत्याची अशी फायदा बघून किंवा पैशानं पारख करण्याचा तुम्हाला काय अधिकार? फायदा किंवा पैसा हा काही सत्याचा कस ठरू शकतो का? समजा की त्यापासून काही फायदा व्हायचा नाही म्हणून काय ते कमी का खरं ठरणार आहे? फायदा किंवा उपयोग ही मुळी सत्याची कसोटीच नव्हे. तथापि ह्या सत्यापासून, ह्या ज्ञानानं आपल्याला सर्वात मोठा फायदा होणार आहे. आपण बघतोच की सगळ्यांना सुख हवं असतं, पण अधिकांश लोक ते क्षणभंगूर, नश्वर, मिथ्या गोष्टींमध्येच शोधत असतात. पण सुख कधी इंद्रियांमध्ये नसतंच. असा एकही हारीचा लाल अजून जन्माला आला नाही की ज्याला इंद्रियाच्या सुखांनी तृप्त केलेलं आहे. सुख केवळ आत्म्यातच लाभू शकतं. आत्मानंदाच्या लाभानच माणूस खरोखर सुखी होऊ शकतो, आनंदी होऊ शकतो, तृप्त होऊ शकतो. या ज्ञानानं, या आत्मविद्येनं आपल्याला हा आत्मानंद लाभू शकतो. हा ह्या ज्ञानापासून होणारा मानवजातीचा सगळ्यात मोठा फायदा आहे. हा त्या ज्ञानाचा सर्वात श्रेष्ठ उपयोग आहे. आणखी असं की अज्ञानच सर्व दुःखांचं मूळ आहे आणि आपण अनंत आत्मा असूनही स्वतःला शांत यकश्चित जीव समजून रडतो, भेकतो, हेच सगळ्यात मोठं अगदी मूलभूत अज्ञान आहे. आपण अविनाशी, नित्यशुद्ध, पूर्ण आत्मा असूनही आपण या लहान लहान मनांशी, या लहान लहान शरीरांशी एकरूप होऊन जातो आणि स्वतःला शरीर किंवा मनच समजू लागतो. हाच आपल्या सगळ्या अज्ञानाचा पाया आहे. यातूनच सगळा स्वार्थीपणा जन्माला येतो. मी स्वतःला हे एक लहानसं शरीर समजू लागताच मग मला ते टिकवून ठेवावंसं, नीट सुरक्षित ठेवावंसं, इतर शरीरांच्या सुखदुःखाची पर्वा न करता सुंदर ठेवावंसं वाटू लागतं. मग तुम्ही आणि मी अलग होऊन जातो. हा असला अलगपणा, ही भेदाची भावना उपजताच सर्व प्रकारच्या अमंगळाला फावतं आणि परिणामी दुःख उद्भवतात.
या आत्मज्ञानापासून, या ब्रह्मविद्येपासून हाच फायदा आहे. तिचा हाच उपयोग आहे की आपल्या ह्या जगातील अगदी मुठभरच माणसं जरी ही स्वार्थीपणाची, संकुचितपणाची, क्षुद्रपणाची भावना बाजूला सारू शकतील तर उद्याच हे जग नंदनवन बनून जाईल. पण केवळ यंत्रांनी आणि नुसत्या भौतिक ज्ञानाच्या प्रगतीने हे कदापिही साधायचं नाही. आगीमध्ये तेल ओतल्यामुळे जाळ जसा आणखी भडकतो त्याप्रमाणे ह्यांनी दुःखांना केवळ ऊतच येत असतो. आत्मज्ञानाखेरीज सगळंच्या सगळं भौतिक ज्ञान म्हणजे आगीत तेल ओतणंच होय. ते म्हणजे स्वार्थी लोकांच्या हाती इतरांना लुबाडण्याचं आणखी एक साधन देणंच होय. दुसऱ्यांसाठी प्राण देण्याऐवजी दुसऱ्यांचे प्राण घेऊन आपण आपलं ओंगळ जिणं निर्वेदपणे जगण्याची कला शिकवणं होय. ह्यानंतरचा प्रश्न म्हणजे हे सगळं आचरणात आणणं शक्य आहे का? ते व्यवहार्य आहे का? आधुनिक समाजामध्ये हे आचरता येणं संभवनीय आहे का? याचं उत्तर असं की सत्य कोणत्याही समाजापुढे मान तुकवण्यासाठी रिकामं नाही. मग तो समाज प्राचीन असो की आधुनिक असो, समाजानंच सत्यापुढे मान तुकवायला हवी आणि ते शक्य नसेल तर मरणाला तयार व्हायला हवं. समाजच सत्यानुसार उभारले जायला हवेत. सत्य कधीच समाजाशी जुळतं घेण्यासाठी स्वतःत बदल करणार नाही. आणि हे जमायचं नसेल तर परिणाम ठेवलेलाच आहे, ध्वंस. निस्वार्थतेसारखं उदात्त सत्य जर समाजात राहून आचरणात आणणं शक्य नसेल तर तो तसला समाज सोडून जंगलात जाऊन राहणंच चांगलं. ह्यालाच म्हणायचं धार्ष्ट्य. धाडस दोन प्रकारचं असतं. एक म्हणजे तोफेला तोंड देण्याचं धाडस आणि दुसरं आहे आध्यात्मिक श्रद्धेतून निर्माण होणारं धाडस. भारतावर स्वारी करायला निघालेल्या एका सम्राटाला त्याच्या गुरुनं भारतातल्या साधूंचा शोध घेऊन त्यांची भेट घ्यायला सांगितलं. बऱ्याच शोधानंतर त्या सम्राटाला एक अत्यंत वृद्ध साधू एका शिळेवर बसलेला आढळला. त्याच्याशी थोडं संभाषण करताच त्याच्या शहाणपणानं तो सम्राट अत्यंत प्रभावित होऊन गेला. त्याने त्या साधूला आपल्या देशात चलण्याची विनंती केली. त्यावर साधूंनी नकार देऊन उत्तर दिलं, मी माझ्या अरण्यात अगदी संतुष्ट आहे. सम्राट म्हणाला, मी आपल्याला धन मान देईन, मी सम्राट आहे, मी देऊ शकणार नाही असं काहीच नाही. त्यावर त्या साधूने उत्तर दिलं, मला त्या गोष्टींची मुळीच पर्वा नाही. हे ऐकून सम्राट त्याला म्हणाला, ठीक आहे, तुम्ही जर चालणार नसाल तर मी तुम्हाला ठार करून टाकीन. त्यावर मंद प्रसन्न स्मित करीत तो साधू उद्गारला, राजा, अद्याप कधीही बोलला नसशील इतकी मूर्खपणाची गोष्ट तू आज बोलून गेला आहेस. मला मारणं तुला शक्य नाही. मला सूर्य सुकवू शकणार नाही, अग्नी जाळू शकणार नाही, तलवार मारू शकणार नाही, कारण मी अज, अमर, नित्य सर्व शक्तिमान, सर्वव्यापी आत्मा आहे. ह्याला म्हणतात आध्यात्मिक धार्ष्ट्य.
हे निराळं आणि वाघसिंहांचं धार्ष्ट्य निराळं. 1857च्या वणव्यातली गोष्ट आहे. एका मुसलमान शिपायानं एका संन्याशाला भयंकर भोसकलं. तो संन्यासी फार थोर महात्मा होता. हिंदू शिपायांनी त्या माणसाला पकडलं आणि त्या साधूसमोर आणून म्हणाल तर याची खांडोळी करून टाकतो असं म्हटलं. त्यावर त्या साधूंनी शांतपणे आपल्या त्या मारेकऱ्याकडे पाहिलं आणि म्हटलं, बंधो, तूही तोच परमात्माच आहेस, तूही तोच आहेस. असं म्हणतच त्या साधूनं शांतपणे देह ठेवला. आध्यात्मिक धार्ष्ट्याचं हे आणखी एक उदाहरण आहे. तुम्ही जर सत्य आपल्या समाजजीवनात उतरवू शकणार नसाल, सर्वोच्च सत्याला वाव मिळेल असा समाज जर तुम्ही उभारू शकणार नसाल, तर तुमच्या या बाहुबलाचा टेंभा मिरवण्यात काय असेल? मग उगाच तुमच्या या सामाजिक संस्थांच्या थोरवीची घमेंड तुम्ही का बाळगता? अखेर हे धार्ष्ट्य, हे आत्मबळ व्यवहार्य नाही असंच जर तुम्ही म्हणणार असाल, तर मग तुमच्या ऐश्वर्याचा, तुमच्या मोठेपणाचा हा तुमचा तोरा काय किमतीचा? रुपये आणे पै सोडून आणखी काहीच व्यवहार्य नाही का? असंच जर असेल तर मग आपल्या समाजाचा एवढा गर्व तरी कशाला वाहता? तोच समाज सर्वात थोर असतो ज्यामध्ये सर्वोच्च सत्य व्यवहार्य होऊ शकतात. माझं तरी असं मत आहे. आणि समाज जर सर्वोच्च सत्यांच्या आचरणात सोयीचा नसेल तर तो बदलून तसा करा, आणि जितक्या लवकर हे कराल तितकं चांगलं. उठा नरनारींनो, अशा भावनेने उठा. या सत्यावर विश्वास ठेवण्यापुरतं साहस धरा, ते सत्य आचरणात आणण्याचं धाडस करा. जगाला अशा काही धारिष्ट्यवान स्त्री पुरुषांची गरज आहे. ते साहस अंगी बाणवा की ज्यामुळे माणूस सत्य जाणून घेण्याची आणि प्रत्यक्ष जीवनात उतरवण्याची हिंमत धरतो, जे मृत्यूपुढेही डगमगत नाही, नव्हे तर मृत्यूचं स्वागतच करतं, ज्याच्या बळावर मनुष्य आत्मस्वरूप जाणू शकतो आणि जाणू शकतो की त्याला मारेल असं आलम दुनियेत काहीही नाही. त्यानं तुम्ही मुक्त व्हाल. मग तुम्हाला स्वतःचं खरं स्वरूप कळून येईल, आत्मस्वरूप कळून येईल. हा आत्मा प्रथम श्रवण केला पाहिजे, मग त्यावर मनन केलं पाहिजे, मग त्यावर ध्यान केलं पाहिजे, त्याचा ध्यास घेतला पाहिजे. आजकाल कामाचा खूप उदो उदो करण्याकडे आणि चिंतन मननाची, ध्यानधारणेची हेटाळणी करण्याकडे लोकांचा कल दिसून येतो. करणं फार चांगलं आहे, पण त्याचा उगम होत असतो चिंतनातून, विचारातून. स्नायूंमधून होणाऱ्या शक्तीच्या लहान लहान आविष्कारांनाच कर्म म्हणतात. पण जिथे विचार नसतो तिथून कर्मही निष्पन्न होऊ शकत नाही. म्हणून आपला मेंदू उच्च विचारांनी, सर्वोच्च आदर्शांनी भरून टाका. रात्रंदिवस ते स्वतःसमोर बाळगा आणि मग बघाल की त्यातून मोठमोठी कर्म उद्भूत होत आहेत.
मी अपवित्र या भावनेला तिलांजली द्या. म्हणा, मी पवित्र आहे, शुद्ध आहे. मी क्षुद्र आहे, मी जन्मलो, मी मरणार या विचारांनी आपल्या स्वतःवर कशी मोहिनी घातली आहे आणि म्हणूनच आपण सदा सर्वदा भयानी कसे थरथरत असतो. एका सिंहिणीबद्दलची फार सुंदर गोष्ट आहे. ती सिंहीण गाभण होती. एके दिवशी भक्ष्याच्या शोधात फिरत असताना मेंढ्यांचा एक कळप चरताना बघून तिनं त्यावर झेप घेतली. त्या प्रयत्नातच एका छाव्याला जन्म देऊन ती मरण पावली. त्या आई नसलेल्या छाव्याचा त्या मेंढ्यांनीच सांभाळ केला, त्याचं संगोपन करून त्याला वाढवलं. तोही त्या मेंढ्यांच्या सहवासात लहानाचा मोठा झाला, त्यांच्यासारखा गवत खाऊ लागला आणि त्या मेंढ्यांसारखाच बॅ बॅ करू लागला. अशा रीतीने कालांतराने वयात येऊन तो जरी एक प्रचंड सिंह बनला तरी आपण एक मेंढरू आहोत असंच तो समजत असे. होता होता एके दिवशी दुसरा एक सिंह भक्ष्याच्या शोधात तिथे येऊन ठेपला. त्या मेंढ्यांच्या घोळक्यात एक सिंह गवत खाताना आणि कुठे खुट्ट होताच मेंढ्याप्रमाणे भयानी धावपळ करताना बघून त्या नव्या सिंहाला मोठा अचंबा वाटला. त्या मेष सिंहाजवळ जाऊन तू मेंढी नाहीस, तू सिंह आहेस असं त्याला सांगण्याचा त्यांनी प्रयत्न करून पाहिला, पण तो जवळ येऊ लागताच हे मेषपात्र धूमच ठोके. तरीही नाउमेद न होता तो नवा सिंह योग्य संधीची वाट पाहू लागला. अखेर पाळतीवर असताना एक दिवस त्याला तो गवत खाऊ सिंह स्वस्थ झोपलेला आढळला. त्याच्या जवळ जाऊन आणि त्याला जागं करून तो नवा सिंह त्याला म्हणाला, अरे तू मेंढ्यांच्या कळपात राहून आपला स्वभाव कसं बरं भुललास? तू एक मेंढी नाहीस, तू सिंह आहेस, सिंह. इतक्या कमी अंतरावर प्रत्यक्ष एक सिंह पाहताच त्या बिचाऱ्याची बोबडी वळली. नाही हो, मी आपला मेंढीच आहे, मी सिंह कसा असेन? तो दीनपणे ओरडत म्हणाला. आपण सिंह आहोत यावर त्याचा विश्वास बसणं शक्य नव्हतं. उलट तो भयानं मेंढीप्रमाणे बॅ बॅ करू लागला. मग त्या नवीन सिंहानी त्या गवतखाऊ सिंहाला ओढत फरफटत एका तळ्यापाशी नेलं आणि म्हटलं, बघ त्या पाण्यात, ती बघ माझी पडछाया आणि जवळच ती तुझी, बघ एकदा. तो गवतखाऊ तुलना करू लागला. त्याने एकदा त्या सिंहाकडे बघितलं, एकदा स्वतःच्या त्या प्रतिबिंबाकडे दृष्टी फेकली. त्या एका क्षणात त्याच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. खरंच मी सिंह आहे. त्यांनी एक प्रचंड सिंह गर्जना केली. ते बे बे पार कुठल्या कुठे बेपत्ता झालं. बंधूंनो आणि भगिनींनो, तुम्ही सिंह आहात, तुम्ही आत्मा आहात, शुद्ध, अनंत आणि पूर्ण आहात. त्रैलोक्यातील महाशक्ती तुमच्यामध्ये विद्यमान आहे. मित्रा, तू रडतोस काय म्हणून? तुला जन्म नाही, तुला मृत्यू नाही, ते तुला स्पर्शू शकत नाहीत. तू का रडतोस? जरा, व्याधी, दुःख, दैन्य यांच्या तू पलीकडे आहेस. तू त्या अनंत आकाशासारखा आहेस. चित्र विचित्र रंगांचे मेघ त्यावर येतात, क्षणभर खेळतात आणि कुठे नाहीसे होऊन जातात. पण आकाश मात्र होतं तसंच राहतं, सदा आपलं निळभोर.
आम्हाला या जगात पाप, दुष्टपणा का म्हणून दिसतो? कारण ते सगळं आमच्या आतच आहे. रस्त्याच्या कडेला झाडाचा एक बुंधा होता. अंधारात त्या रस्त्यानं जाणाऱ्या चोराला वाटलं की तो शिपाई आहे. आपल्या हृदयदेवतेची प्रतीक्षा करणाऱ्या तरुणाला तो बुंधा म्हणजे आपली प्रियतमाच वाटली. भूताखेतांच्या गोष्टी ऐकलेल्या बालकाला ते भूतच वाटून तो भिवून किंचाळू लागला. याप्रमाणे भिन्न भिन्न व्यक्ती भिन्न भिन्न रूपात बघत असतानाही तो बुंधा मात्र सदा बुंधाच होता. त्यात केव्हाच आणि कसलाच बदल झाला नव्हता. आपलंही असंच आहे. जसे आपण आहोत तसंच जगही आपल्याला दिसत असतं. जशी दृष्टी तशी सृष्टी. अशी कल्पना करा की एका खोलीत टेबलावर एक मोहरांची थैली असून तिथे एक लहान मूल आहे आणि एक चोर येऊन ती थैली चोरतोय. मोहरा चोरीला गेल्या आहेत हे त्या मुलाला कळेल का? आमच्या आत जे असतं तेच आम्हाला बाहेरही दिसत असतं. त्या मुलाच्या मनात चोर नव्हता म्हणून त्याला बाहेरही चोर दिसला नाही. सगळ्याच बाबतीत हे खरं आहे. सर्व ज्ञानांच्या बाबतीत हे असंच आहे. जगातल्या पापाविषयी आणि दुष्टपणाविषयी उगीच हकाटी करू नका. उलट आपल्याला अजूनही जगात पाप दिसतंय याबद्दल खंत वाटू द्या. आपल्याला सगळीकडे पापच पाप दिसतंय याबद्दल मनापासून वाईट वाटू द्या. आणि तुम्ही जर या जगाला मदत करू इच्छित असाल तर त्याच्या नावानं बोटं मोडून त्याला दोष देत बसू नका, त्याचा तिरस्कार करू नका, त्याला आणखी जास्त दुबळं करू नका. कारण पाप म्हणा, दुःख म्हणा, सगळे दुबळेपणामुळेच तर आहेत. आपण दुबळे आहोत, पापी आहोत असंच लहानपणापासून आपल्या कानी कपाळी ओरडण्यात येत असतं. ह्या असल्या शिकवणुकीमुळे जग दिवसेंदिवस जास्त जास्त दुबळं बनतंय. लोकांना शिकवा की ते सगळेच अमृताचे महिमाशाली पुत्र आहेत. इतकंच काय, पण ज्यांच्यामध्ये त्या आत्म्याचा प्रकाश अतिमंद आहेत, जे दुबळे आहेत, पापी आहेत, त्यांनाही ह्या महन्मंगल कल्याण मंत्राची दीक्षा द्या. अगदी लहानपणापासून करुणात्मक, बलदायक, विधायक, रचनात्मक असे उपयुक्त विचार त्यांच्या मेंदूत शिरू द्या. असल्याच विचारांचा प्रभाव स्वतःवर पडू द्या. दुबळेपणा आणतील, पंगू बनवतील अशा विचारांना थारा सुद्धा देऊ नका. दृढपणे सदा आपल्याशी म्हणा, मी तोच आहे, मी तोच आहे, मी आत्मा आहे. तुमच्या हृदयात हेच अहर्निश एखाद्या संगीतासारखं झंकृत होत राहो. अगदी मृत्यूसमयी सुद्धा सोहम सोहम असा घोष करीतच प्रयाण करा. हे सत्य आहे. हे जग चालवणारी महाशक्ती तुमच्या ठाई आहे. ज्या अंधविश्वासांनी, ज्या खुळचट समजुतींनी, ज्या भ्रमांनी तुमचं मन झाकून टाकलंय त्यांना पिटाळून लावा. आपण धीट बनूया, साहसी बनूया. ते सत्य जाणा आणि आचरात आणा. आपलं लक्ष खूप दूर असेल, पण ही माया निद्रा दूर सारून उठा, जागे व्हा आणि आपल्या लक्ष्याप्रत पोहोचेपर्यंत मध्ये कुठेच थांबू नका.